यवतमाळ हिंगोली जिल्ह्याच्या सीमेवर असलेले maharashtraतील प्रसिद्ध ईसापूर धरण मागील कित्येक वर्षापासून या धरणाच्या साठवणूक पाण्यामुळे maharashtra मराठवाड्यासहित आंध्र प्रदेश व राज्यातील शेती सिंचन व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होत आहे. परंतु maharashtra शासनाच्या काही पाणीपुरवठा योजना मंजुरात आल्याने ईसापूर धरणाच्या आतील भागात विहीर बांधकाम करून पुसद तालुक्यातील काही गावांना येथील विहिरीद्वारे पाणीपुरवठा करण्यात येणार आहे. परंतु सदर विहिरीमध्ये खोदकाम करत असताना विहिरीमध्ये दिवसभर मशिनीद्वारे ब्लास्टिंग करून खोदकाम केले जात आहे. असे झाल्यास ब्लास्टिंग केल्याने भिंतीला तडे जाऊ शकतात व धरण क्षेत्र अत्यंत धोकादायक डेंजर झोनमध्ये जाऊ शकते. धरणाला तडे गेल्यास जबाबदार कोण असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. असे ईसापूर येथील माजी सरपंच भास्कर बैस तथा रहिवासी नागरिक यांचा ब्लास्टिंग खोदकामाला सक्त विरोध असल्याने यावेळी त्यांनी सांगितले आहे की सदर होत असलेल्या सदर बांधकामामुळे उपविभागीय अधिकारी व जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी लक्ष घालून हे ब्लास्टिंग खोदकाम बंद करण्यात यावे अशी ईसापूर ग्रामस्थ तथा नागरिकांची मागणी आहे.
कराव देवबाजी बैस, माजी सरपंच, ईसापूर धरण, तालुका पुसद. हे ईसापूर येथे दगड मातीचे धरणाची निर्मिती तरी 40-45 वर्षापूर्वी झालेली आहे. या धरणाच्या जवळच लागूनच जलसिंचन जलजीवन योजनेचे 4 ते 5 गावाचे पाणीपुरवठ्याचे काम चालू आहे. त्या पाणीपुरवठ्याच्या कामाच्या खोदकामासाठी आम्ही सदर पाहणी केली असता लक्षात असे आमच्या आले की तो ब्लास्टिंग करतो. ब्लास्टिंग केल्यामुळं 2-2 3-3 किलोमीटर त्याचं ते हॉद्रेशन जाते. हॉद्रेशन गेल्यामुळं धरणाला माती दगडाचं धरण असल्यामुळे तडे जाण्याची संभावना जास्त आहे. पण सदर ठेकेदाराला आम्ही सांगितलं की तुम्ही खोदकाम मशीनद्वारे करा, तुम्ही ब्लास्टिंग करू नका. तर आमच्याकडे GR आहे खोदकामाचा आणि ब्लास्टिंग करण्याचा आम्ही करणार, अशा स्वरूपात ठेकेदाराचं उत्तर आलं. आम्ही जेईला फोन केला असता श्रीसागर नावाचा जेई आहे, तो औरंगाबादहून ईसापूर धरणाचे काम पाहतो. आणि GRमध्ये असं आहे की सदर शाखा अभियंता काम चालू असताना या कामावर हजर असला पाहिजे. आम्ही 15-20 दिवसापासून या कामाची तक्रार करत आहोत, अधिकाऱ्याला बोलत आहोत. माननीय तहसीलदार साहेबांना पुसदला बी मी सदर फोन केला. तहसीलदार साहेबांना सांगितलं की मी ई साहेबाला बोलतो. सदर आज काही वृत्तपत्रांना पेपरला बातमी आलेल्या आहेत की सदर 200 मीटरवर खोदकाम करण्यास इरिगेशनची किंवा डिपार्टमेंटचा GR आहे. तो असा कोणत्याही प्रकारचा GR त्याच्यामध्ये नाही, कारण आमच्याजवळ जे GR आहे तर सदर खोदकाम धरणाला तडा जाऊ नये असा तो GR आहे. आणि धरणापाशी जो खोदकाम करताना धरणाची सुरक्षा काय आहे, सुरक्षेला पाहून धरणाला कोणते इजा होऊ नये असा GR आहे. ब्लास्टिंग करण्याचा कोणताही GR नाही. बरं, आम्ही अधिकाऱ्याला मागितला असताना काही काही आम्हाला त्यांनी GR पाठवलेले आहेत, पण त्या GRमध्ये खोदकामाचा किंवा खोदकामाचा उल्लेख जरूर आहे किंवा धरणाला तडा जाऊ नये किंवा धरणाला कोणताही इजा होऊ नये असे GR आहेत, पण ब्लास्टिंग करून खोदकाम करणं असा कोणताही GR नाही.
सदर मी माननीय तहसीलदार साहेब, माननीय SDO साहेब आणि जिल्हा अधिकारी यांच्याकडं तक्रार करणार आहोत. कारण दखल याच्यामध्ये कोणी घेण्यात तयार नाही. प्रत्येकच अधिकारी असो किंवा ठेकेदार असो यांची मिलीभगत आहे. तरी मी माझ्यातर्फे असा निर्णय घेतलेला आहे, यांनी जर अशी कामं थांबवली नाही, ब्लास्टिंग थांबवली नाही, विहीर खोदकामाला माझा कोणताही विरोध नाही, जलजीवनच्या कामाला माझा कोणताही विरोध नाही, फक्त ब्लास्टिंग करून स्फोटक असं वापरणे याला माझा विरोध आहे. आणि हा विरोध जर यांनी जर माझा कोणत्या प्रकारची माझ्या अर्जाची किंवा माझ्या मनाची दखल घेतली नाही तर मी जलसमाधी सदर माननीय जिल्हाधिकारी यांना पत्र देऊन जलसमाधीचा निर्णय मी घेतलेला आहे. सदर इथं पोलीस स्टॉप आहे, पोलीस चौकी आहे. पोलीस चौकीमध्ये कार्यरत बंदूकधारी पोलीस 4 ते 5 इथं कार्यरत करतात. सदर त्यांच्या लक्षात आम्ही आणून दिले की सदर साहेब तुमच्या देखील ब्लास्टिंग होत आहे, स्फोटक होत आहे. तर सदर त्यांनी इरिगेशन डिपार्टमेंटला असं एक पत्र लिहिले की सदर इथं स्फोटक आपण करू नये असं मला सांगण्यात आलं. पत्राची प्रत मला भेटलेली नाही. आणि खंडाळा पोलीस स्टेशनला सुद्धा या पोलीस चौकीवाल्यांनी कळवलेलं आहे की इथं स्फोट होत आहेत, तरी स्फोटची संख्या इथं कमी होण्यास तयार नाही. तरी मला आंदोलनाचा मार्ग तर स्वीकारणार आणि सहसा जलसमाधीचा सर्वात मोठा निर्णय माझा राहील जर यांनी कामं थांबवले नाही तर.
maharashtra TV 24 करता Pusad तालुका प्रतिनिधी शेख फिरोज गनीची रिपोर्ट, ईसापूर धरण.